आषाढ महिन्याच्या अमावस्येला जिवती म्हणजेच दीपपूजन हा सण साजरा केला जातो. ग्रामीण भागात या सणाचे विशेष महत्त्व आहे. यावर्षी जिवती हा सण चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साजरा केला जाणार आहे. या दिवशी जिवतीच्या प्रतिमेचे पूजन केले जाते. तसेच जरा जिवंतिका पूजनसुद्धा करतात. दिवा हे ज्ञानाचं आणि प्रकाशाचं प्रतीक आहे. अज्ञानाचा नाश करून ज्ञानाकडे जाण्याचा मुख्य मार्ग म्हणजेच दीप होय. तुम्ही एक दिवा उजळा, त्यावरून तुम्ही हजारो दिवे उजळू शकता. त्यामुळेच याला वंशवृद्धीचं प्रतीकसुद्धा मानतात. या प्रतीकांचं पूजन म्हणजेच दीपपूजन होय. दुसरी पूज्य देवता म्हणजेच जिवती. जिवतीची प्रतिमेच्या रूपात पूजा केली जाते. संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेचं पूजन मातृशक्तीकडून केलं जातं व आपल्या अपत्यांच्या मंगलतेची प्रार्थनासुद्धा केली जाते. ही प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे. या एकाच प्रतिमेत चार वेगवेगळ्या देवतांच्या वरवर पाहता परस्परांशी संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आहे. संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेचे पूजन केले जाते. यातही एकही प्रतिमा बदललेली दिसत नाही. ज्योती प्रतिमेत प्रथम नरसिंह, नंतर कालिया मर्दन करणारा कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध बृहस्पती म्हणजेच गुरु यांचा समावेश असतो. याच क्रमात त्यांचे पूजन केले जाते. त्यामागचे आपण कारण आता जाणून घेऊया. ज्योती प्रतिमेत प्रथम भगवान नरसिंहलाच का पूजले जाते? भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बालभक्तांसाठी प्रगट झाले. ही कथा आपल्या सर्वांना परिचयाची आहे. बाल प्रल्हादाचे हिरण्यकश्यप पासून म्हणजेच दैत्यापासून रक्षण करणे याच मूळ उद्देशाने भगवंताने हा अवतार धारण केला. बालकाचे रक्षण आणि बालभक्तांसाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेत पूजले जातात. त्यानंतर आहे कालिया मर्दन करणारा श्रीकृष्ण. यातील नाग आणि गोपाळकृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत आहे. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालिया मर्दन करणारा श्रीकृष्णच का, असं आपल्याला विचार पडते. आपण जर कालिया मर्दन प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येईल की या प्रसंगात कृष्ण आणि त्याचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि कृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग श्रीकृष्णाने कसा दूर केला हे यात सांगितलेले आहे.
नंतर येतात जरा व जिवंतिका. जरा व जिवंतिका. जरा व जिवंतिका या यक्षगणातील देवता. जरा या यक्षिणीबद्दल महाभारतात एक कथा येते. मगध नरेश बृहद्रथ याला दोन राण्या होत्या. दोन्हीही राण्यांवर त्याचे सारखेच प्रेम होते. परंतु राजाला पुत्र किंवा पुत्री काहीही नसल्यामुळे राजा चिंतित असतो. याच सुमारात नगराजवळील उपवनात ऋषी चंडकौशिक आल्याचे राजाला समजते. राजा त्याचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रकट करतो. ऋषी राजाला प्रसादात आंबा देतात व राणीला खायला द्या म्हणून सांगतात. दोन्हीही राण्यांवर सारखे प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांना देतो. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा. अशा विचित्र आणि अर्धवट अभ्रकांना राजा जंगलात नेऊन टाकतो. त्यानंतर त्याच वेळेस तेथून जरा नामक यक्षिणी जात असते. ती दोन्ही अभ्रक तुकड्यांना हातात घेते आणि आपल्या अवयव साधण्याच्या कलेने दोन्हीही शकल साधते. जरा ते साधलेले अभ्रक संध्यासमयास बृहद्रथ राजाला आणून देते. जरा यक्षिणीने साधले म्हणून राजा त्याचे नाव जरासंध ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकाराप्रित्यर्थ नगरात देऊळ बांधून तिला मगधच्या इष्टदेवतेचा मान देतो, अशी ही कथा आहे. त्यानंतर येतात प्रतिमेत सगळ्यात शेवटी येतात बुध आणि बृहस्पती. बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला असून हाती अंकुश धारण करतो, तर बृहस्पती म्हणजेच गुरु हा वाघावर बसलेला आणि हातात चाबूक घेतलेला दाखवतात. बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, वाक्पटुत्व इत्यादी गुण प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती आणि विवेकबुद्धी जागृत होते. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्कीच करा. चॅनलवर पहिल्यांदा असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला नव पटकन सबस्क्राईब करा.